Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाची सोमवती यात्रा सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी भरणार असून त्या अनुषंगाने यात्रेची पूर्वतयारीसाठी जेजुरी देवसंस्थानचे विश्वस्त मंडळ, पालखी सोहळा समिती आणि ग्रामस्थ मंडळ आणि जेजुरी पोलिसांकडून करा नदीवरील देवांघोळीचे स्थान तसेच पालखी मार्गाची पाहणी करण्यात आली. सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीत खंडोबा देवाची सोमवती यात्रा भरणार आहे. प्रत्येक सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती यात्रेनिमित्त श्री खंडोबा देवाचा पालखी सोहळा करा स्नानासाठी करा नदीवर जात असतो. या नदीवरील रंभाई देवी करा स्नान पाण्याखाली गेल्यानं करा स्नान स्थळ निश्चित करण्यासाठी श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त मंडळ तसेच श्री खंडोबा पालखी सोहळा मानकरी खांदेकरी ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं करा नदीवर पाहणी करण्यात आली. यावेळी श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, पोपट खोमणे, मंगेश घोणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, पालखी सोहळा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, माजी विश्वस्त सुधीर गोडसे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी कृष्णा कुदळे, गणेश आगलावे, माऊली खोमणे, दीपक राऊत, अशोक खोमणे, संजय खोमणे, रोहिदास माळवदकर, सुरेश उबाळे, माणिक पवार, रंभाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष हनुमंत काळाने आदी उपस्थित होते. या पाहणीनंतर पालखी सोहळ्यातील सुरक्षा आणि नियोजनाची जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये बैठक संपन्न झाली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.